हाय फ्रेंड्स punamthubevlogमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज सुट्टीनिमित्त मी चालली आहे गावाला. माझी आजी आहे एकशे बारा वर्षाची वर्षाची. तर आजीला भेटायला निघालो आहोत. तर आज त्याचा व्लॉग मी बनवत आहे. पारनेर तालुक्यात सगळ्यात वयस्कर माझी आजी आहे. माझ्या आजीचं वय आहे एकशे बारा वर्ष. आणि माझ्या आजीचं एवढी हेल्दी राहण्याचं कारण म्हणजे मला जसं आठवते तशी माझी आजी एक टाइम जेवते.
सहा
सहा. सहा आणि एक?
सात
सात काय? सात आणि दोन?
आठ
आठ.
पाच अन दोन.
आठ
पाच आणि दोन? पाच आणि दोन?
आठ दहा
पाच आणि दोन आठ होतात काय? मग किती होतात?
हे किती आहेत?
पाच आणि दोन किती होतात?
पाच दोन काय
हे किती आहेत?
हा?
हे बघ आई, हे किती आहेत? हे किती आहेत?
सहा सात
सात होतात काय?
सात काय
तीन आणि तीन?
सहा
सहा. दहा आणि दहा?
वीस
वीस. वीस आणि दहा? वीस आणि दहा किती होतात?
पंधरा
वीस आणि दहा पंधरा होतात काय? वीस आणि दहा किती होतात?
तीस होतात नाही.
छोटे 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 संख्या.
तीस
तीस.
चार आणि चार.
आठ
पाच आणि पाच?
दहा
दहा. दोन आणि दोन?
चार
चार आणि दोन?
सहा
सहा आणि तीन?
आई.
सहा आणि तीन? सहा आणि तीन किती?
सात
सात होतात काय?
आई ह्या कोण बसल्या तिथं?
सहा आणि तीन किती होतात? सहा आणि तीन किती होतात?
नऊ
नऊ.
वा.
शाबाश.
आई ह्या कोण बसल्या तिथं? ह्या कोण आहे?
आमची आजी आहे एकशे बारा वर्षाची. ह्या वयातही ती ग- आकडेमोड व्यवस्थित बोटावर न मोजता सुद्धा व्यवस्थित सांगू शकते.
दोन आणि दोन?
चार
चार आणि दोन?
सहा
सहा आणि दोन?
आठ
आठ आणि एक?
नऊ
एक आणि एक? एक आणि एक?
नऊ दहा दहा
किती? दोन. दोन आणि एक?
दोन आणि एक.
तीन.
तीन.
बास आता बास.
टाळी दे ना.
मला दे.
हे बघ मी देते हे बघ.
दम मी देते.
हा, दे. दे बरं टाळी दे बरं. दे ना टाळी दे ना.
दे ताई.
दे टाळी दे बरं. कशी देती टाळी तू? कशी देती? झोपायचं का? नाही झोपायचं. मग काय करायचं?
हे काय असं बाबा
असं बसायचं? बरं चालतंय.
आणि आम्ही झोपू काय मग?
हा?
आम्ही झोपू?
झोपा.
झोपू?
झोपा तुम्हाला आल्याचं झोपा.
मी झोपू का नको?
झोपा.
झोपू काय? मग तुझ्या संग कोण बोलन?
कोण नाही माझी बीच.
तूच बोलशील काय तुझ्याशी? कशी बोलशील?
अशीच बोलत.
कशी?
काय करती काय चाललंय?
हा वय. ह्या बाळाला झोपवण्यासाठी गाणं बोल ना. बाळाला झोपवण्यासाठी गाणं बोल ना.
जुबाळा जू जुबाळा जू. झोपलास काय बाळा तू?
जात्यावरचं गाणं बोलायचं मला एखादं सांग ना. जात्यावरचं गाणं शिकव ना मला शाळेत बोलायचंय. सांग ना शिकव ना एक.
काही नाही येत मला.
शिकव ना एखादं शिकव.
काही नाही येत.
आठव ना. सांग ना मला शाळेत बोलायचंय.
आता पोरींनी आईला खूपच त्रास दिलाय आई कंटाळी.
झोपायची काय? मग काय करायची?
काय असं
लोळायचं काय? बोलायचं का नाही?
बोलाय काय का
बोलायला काय झालं काय?
हा.
मी झोपू का इथं तुझ्या शेजारी? तुझ्या शेजारी झोपू?
झोप.
झोपू काय?
दोनशे एकोणनव्वदला ही मॅच आहे आणि
बर चालेल. आली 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 आली.
आ,
आली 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 आली. आली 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 आली.
आ, आ,
आली बर का? आली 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 आली. काय गाई? दे बरं टाळी दे बरं. डबी कुठे आहे? तपकीर कुठे आहे आपली तपकीर?
आता नाही ओढत आहे तपकीर आहे ना काही?
ओढायची काय तपकीर?
हम्म, नको.
नको?
नको.
बर.
नंदिनी मामीनी.
आई!
असं फटका देते काय तू?
आ.
कोण त्रास देतो मग आणखीन? कोण त्रास देतो? तीच देते काय?
हम्म, मी नाही देत आई त्रास.
ते नाकात तपकीर कोण टाकतं? नवीन तपकीर?
माहेर कुठलं आहे? माहेर कुठलं आहे तुझं?
जाधववाडी.
जाधववाडी काय? तुझं आडनाव काय होतं माहेरचं? माहेरचं आडनाव काय होतं?
पानमंद.
पानमंद होतो काय? तू एकटीच आहे का तुला भाऊ बहीण आहे?
भाऊ किती आहे भाऊ?
भाऊ आहेत बहिणी आहेत चुलत आहेत.
सगळे आहेत का?
सगळे आहेत काय?
तिकडे जाधववाडीलाच आहेत. आणि मामा कुठले होते आई मामा? मामा कुठले आहेत तुझे?
सोबरवाडी.
सोबलवाडीचे. काय आडनाव होतं?
मस्के.
अच्छा.
तुला भेटायला येतं का आई कोणी? आई तुला भेटायला आले होते का?
नाही आले?
आले होते ना. आले होते.
आई तुला नाती किती आहेत नाती? नाती किती आहेत?
कोणला?
तुला? आणि नातू? नातू पण नाही माहिती? आणि मुलं? मुलं किती आहेत? मुलं कोण कोण आहेत? आ?
काका दादा.
हम्म.
हा. आणि अजून?
बाई.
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 आणि मग बाईला किती पोरं आहेत?
किती
दोन आहेत काय?
काय नाव आहे बरं त्यांचं? अ आई. अ, बरं काकांना किती पोरं आहेत काकांना?
आई?
अ काकांना किती पोरं आहेत?
का? दोन.
आणि पोरी किती आहेत?
पोरी किती आहेत?
पोरी सोडून देते का तू?
पोरं कोण कोण आहेत मग? पोरं कोणती कोणती आहेत? पोरांची नावं काय आहेत? आ?
काही काही
नाही माहिती? आणि पोरी?
घरी आहे.
कोण कोण आहेत? कोण कोण आहेत?
हे काय?
हे दोन.
आम्हाला दाखवती आई. आणि आई दादांना किती पोरं आहेत दादांना? दादांना किती पोरं आहेत?
कोणला?
दादांना? दादा दादा.
दादा.
दादाला काय?
हम्म?
हम्म?
दादाला किती असते?
आई. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.